हे बघा मित्रांनो, ही माझी कोंबड्यांची चाळ आहे आणि हिलाच खेटून हे बघा इकडं वरती घर आहे. आता या ठिकाणी शेडच्या जवळून जरा अडचण झाली. हे बघा, हे गवत झालंय, आता ते गवत काढायच लागणार आहे. आणि इकडं आज आता साडेसहा वाजले, ती सकाळचे साडेसहा वाजले. तर आता आपण आले कोंबड्यांच्या चाळीमध्ये. तर ह्या बघा एवढ्या कोंबड्या आहेत आणि ह्या एकवीसशे कोंबड्या आहेत. म्हणजे कंपनीनं बावीसशे टाकली होती, तर त्या क कमी राहिल्या ते आता, कारण शंभर एक मरल्या ते, कारण काही होतेच असं काही प्रॉब्लेम. आणि ह्या बघा ह्या बऱ्याच मोठ्या झाल्या ते, जवळजवळ तीन किलो शंभर ग्रॅमची कोंबडी झाली. आज त्रेचाळीसावा दिवस आहे या कोंबड्यांचा. जवळजवळ तीन किलो शंभर ग्रॅम झाले. म्हणजे काय वजन केला नाही, कालचं वजन आहे तेच मी सांगतोय. काल वजन झाले, आज परत वजन वाढलं असतं. पण मग मी काय जास्त म्हणजे एवढं हे नाही आहे, कालचंच वजन आहे. आणि हा बघा हा कोंबडा आहे, हे तीन के कोंबडा साडेतीन किलो असेलच हा. एकदम बघा कसा बघतोय, आपल्या कॅमेऱ्यातच पाहत राहिला मोबाईल मोबाईलकडं. आणि या ऊर्जा कंपनीच्या पक्षी येते, कारण बऱ्याचशा कंपन्या मी बदलल्या, पण ऊर्जासारखा मला रिझल्ट आलाच नाही. पहिला प्रीमियमला चांगला होता, प्रीमियमला होता तेव्हा, पण ते सत्तर सत्तर दिवस पक्षी ठेवायचे. आणि ऊर्जा कंपनी पंचेचाळीस दिवसाच्या आतच पक्षी उचली दे. कारण पंचेचाळीस दिवसाच्या आत उचलले काही वाटत नाही. पण एकदा माझे पंच्याहत्तर दिवस प्रीमियम कंपनीनं पक्षी ठेवले होते, लईच त्रास झाला होता, पक्षी पाच किलो पर्यंत गेला होता. आणि मग एवढले जर ठेवले तर खाली जे आपण भात असं तूस टाकीतोय ते एकदमच खालचं आहे ना, एकदमच बेकार कंडिशन होऊन जाते, ते हलवता येत नाही आणि काहीच नाही. आता पावसाळा आहे त्याच्यामुळं पण आता एकदम बेकार कंडिशन झाले. पण मित्रांनो एवढं ही शेड आहे, पावसाळ्याचा दिवस आहे, म्हणजे ही बॅच जवळजवळ मे महिन्यामध्येच टाकेल आहे. तर बघा कुठंच माशी दिसत नाही, फार एकही माशी दिसत नाही, डायरेक्ट एकही माशी म्हणून दिसत नाही. हे बघा इकडं कुठंच बसेलच माशी दिसत नाही. हे बघा, हे बघा अशा माशा मरून पडेलात आणि जिवंत माशी. हे बघा इथं दोन माशा बसेलात, हे बघा प उडत आहेत त्या. तर का हे बघा हा बघा आता उडालं याच्यातून माशा, जरा तुम्हाला मी दाखवतो. तर हे बघा हे जे औषध आहे, हे बघा हे हे किती पन्नास मिली आहे, नऊशे छत्तीस रुपये किंमत आहे आणि ते सातशे रुपयाला भेटत आहे. हे फ्लाय ॲक्ट ॲक्स म्हणून आहे, हे फ्लाय ॲक्स औषध आहे बघा, नावही बघू शकता. हे बघा, तर याच्यावर नाही का फाय इन्स्टंट मॅजिक हे नाव आहे, पण याला फ्लाय ॲक्ट असं म्हणतात नाही का. आमचे जे शेतकरी फार्मर आहेत म्हणजे जास्त म्हणजे असं कसं काही शिकेल नाही राहते ना, मग त्याच्यामुळं फ्लाय ॲक्ट असंच म्हणतात डायरेक्ट नाही का. तर त्याच्यामुळं थोडं म्हणजे उच्चारण्यात काय कधी कधी वेगळा पण शब्द होतोय नाही का थोडा, मेडिकलवाले बरोबर देतात. तर या बघा हे औषध आहे नाही का कसं टाकायचं, तरी बघा इकडं साखर आहे, ही बघा ही साखर आहे. तरी बघा एकदम थोडी ओतली मी. तर आता आपण हे नाही का ते औषध टाकणार आहे. हे बघा ह्या बाटलीला आहे ना एकदम ह्या बघा इथं थोडासा होल पाडलाय आणि ते थोडं घट राहत आहे ना त्याच्यामुळं पडत नाही औषध. हे बघा आणि संपतच आलाय हे औषध. हे बघा थोडंसं आपण टाकलंय आणि आता हे बाटलीचं झाकण बसून ठेवू. आता त्या औषधावर आहे ना का लगेच बाहेरून ज्या बाकीच्या ज्या माशा असतील त्या माशा लगेच बसणार राहते बघा. आता तर ते ना आपण असं मिक्स करून घेऊ जरा, हे साखरेत आहे नाही का मिक्स करून घेऊ. हे असं मिक्स करून घेतलं आणि हे पन्नास एम एल औषध आहे ना हे दीड किलो साखर लागत आहे, दीड किलो साखरेत वापरायचं. आणि दीड किलो साखरेत जास्त जर टाकला तर मग उपयोग नाही होत, कारण त्याचं प्रमाण तेवढंच दिलं आहे दीड किलो साखरेत कंपनीनं.
हे बघा आता आपण टाकलंय, साखर एकदम हिरवी झाली. तर बघा हे बघा लगेच ह्या दोन तीन मासे आहेत ना हे त्याच्यामध्ये आल्या. आता तुम्ही बघू शकता बऱ्याच माश्या अशा गोळा होणार आहेत लगेच. काही आपण आता औषध टाकून काही मिनटं पण झाले नाही तर बघा मासे यायला लगेच चालू झाले. आपल्या शेडमध्ये काय होतंय माहिती आहे का, जेव्हा बाहेरची माशी ही आतमध्ये येईल आणि तेव्हाच मग त्या माश्या शेडमध्ये अंडे घात खाली त्या लिटरमध्ये अंडे घातले का मग त्या माश्या तयार होतात आणि मग एक माशी हजारो माश्या तयार करते. मग त्याच्यामुळं हे जर औषध आपण पहिल्यापासूनच जर मी पहिल्या दिव तिसऱ्या दिवसापासून वापरतोय, मग काय होतंय पहिल्या तिसऱ्या दिवसापासून वापरलं का माशीच तयार होत नाही. मग ही औषध ठेवायचं म्हणजे माशी डायरेक्ट आतल्या लगेच आली का लगेच मरून जाते. आता बघ किती माश्या आल्या तिथं बघा खाण्यासाठी. आणि ह्या की पाच मिनिटामध्ये किती माश्या मरत आहेत ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो. तर ह्या बघ आता बऱ्याचशा माश्या आल्यात आणि ह्या माश्या बसल्या का लगेच अशा झुलत आहेत, झुलायला लागल्या लय थोड्या वेळात लय मरून जातात. बघा आता काही काही येत नाही का लगेच मारायला हे होतील. तेव्हा त्या लगेच आता तरफड सुटल्यात बघा. हे बघा ही माशी अशी तरफडत आहे बघा, कारण तिनं ते खाल्लंय ना त्याच्यावर बसले, त्याच्यामुळे नाही का ती आता मरणार आहेत लगेच. आणि पाच मिनिटात किती मरत्यात ते पण तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. खाद्याच्या बॅगा त्या पन्नास किलोची बॅग आहे ही. तर ह्या आता आपल्याला लागत त्याच आठ बॅगा. तर आता आठ बॅगा आपण टाकणार आहे आणि आजच्याच दिवस ह्या खाद्य शिल्लक राहिलं आपल्याकडं आणि आज पक्षी जाणार आहे ते, कारण इकडं ह्या बघा ह्या कॅरेटवर पण मी ठेवेल होत्या त्या औषध. तर बघा किती माशा मरून पडेल ती इथं. तर ह्या बघा ह्या बघा ह्या असे कोंबडे येते मोठमोठाले. हा पण कोंबडा आहे. हे बघा ही कोंबडी आहे, बॉयलर मधली कोंबडी आहे. हे बघा अशा पद्धतीत आहे. आणि हा आहे छोटासा आपला शेतीपूरक व्यवसाय. तर आता यांना आपण खाद्य टाकणार आहे आणि पुढचा परत यांना खाद्य टाकून झालं का आंघोळ वगैरे करायची. मग आयुषच्या मम्मीला तर पस्तीस किलोमीटर सोडायला जायचं, तिथून यायचं, आयुषचं आवरायचं आणि आयुषला परत पाच किलोमीटर सोडायला जायचं, असं माझा नियम आहे. आणि आयुषला सोडून आलं का याच्या खालचं जे हे तूस टाकतोय आपण, म्हणजे कोंडा, थोडक्यात आपण कोंडा म्हणू, म्हणजे भाताची जी साळ राहते ती टाकेल राहते, तर ते हे परत येऊन हलवायचं. ते हलवलं का परत आपल्या घ मग अनुश्री राहते तिला घ्यायचं, परत आपलं इतर कामं करायचे. मग की एवढे कामं झाले का परत पाच वाजता आयुषला आणायला जायचं. आयुषला घेऊन आल्यानंतर परत आयुषच्या मम्मीला आणायला जायचं. आयुषला तुम्हाला माहिती आहे पाच किलोमीटर शाळा आहे त्याची, आणि गावं पण आम्हाला पाच किलोमीटर आहे. आणि परत मग आयुषच्या मम्मीला परत प आणायला जायचं पस्तीस किलोमीटर आयुषला सोडून झाल्यावर. म्हणजे असा माझा दिनक्रम रोजचा आहे. आणि जे आता हे आपले जे कुक्कुटपालन आहे, तर हे कुक्कुटपालन मी नाही का आता बंद करणार आहे, म्हणजे काही दिवसातच मी हे बंद करणार आहे. कारण का तर आता आपण कॅम्पिंग चालू केले आणि या कोंबड्यांमुळं काय होतं आहे, इथून जाणारा येणाऱ्याला हा बघा हा हाच रस्ता आहे जाणारा येणाऱ्याला, मग काय होतं आहे का वास येतोय थोडासा, म्हणजे कारण ह्या गोष्टीचा वास येणारच, कारण रस्त्याच्याच कडाने. मग त्याच्यामुळं आपण काय करणार आहे, हे शेड बंद करणार आहे आणि ह्या शेडच्या जागेवर मोकळं असं मैदान करणार आहे, का जेणेकरून मग समजा कोणी फिरणारे आले, त्यांच्याकडे बारीक पोरं असले तर मग त्यांना क्रिकेट खेळायला येते. आता ही साईडची जी जाळी मारेल आहे ना, ही जाळी आता आपण अशीच ठेवणार आहे, फक्त हे वरचे पत्रे उस्तारून आणि इकडची माती जरा तोडून घेणार आहे. तर तोडून घेतली का म्हणजे इकडं मोकळं असं मैदान होणार आहे खेळायला. आणि शेडच्या खालच्या बाजूला आपलं टेंट हाऊस आहे आणि इकडून हे बघा खालून समोरून पाणी दिसतंय मस्तपैकी. त्याच्यामुळे आपल्याला शेड बंद करायचं आहे, म्हणजे लगेच नाही बंद करायचा, अजून दोन ते तीन बॅच आपण राहून देणार आहे, कारण ह्याच वर्षी काय लगेच काही फिरणार आहे येणार नाही आपल्याकडे जास्त. तर ह्या बघा मित्रांनो, आता मासे आहेत नाही का, ह्या बघा बरेचसे ह्या बघा मासे आहेत आणि काही काही मेल्यात बघा लगेच. हे बघा काही बसेला ते, काही झुलत आहेत. हे बघा इकडे येऊन पण काही मरत आहेत. हे बघा हे आता जाम झाल्या ते. हे बघा एवढ्या माशा जेवढ्या म्हणजे इथं एवढ्या इडं असतील त्या डायरेक्ट येऊन आणि डायरेक्ट अशा गोळा होत्यात. तर असं हे औषध एकदम खतरनाक औषध आहे. हे बघा हे औषध एकदम खतरनाक आहे, म्हणजे जेवढ्या माशा असतील त्या डायरेक्ट गोळा होत्यात. आणि आता आपण हे खाद्य टाकायला चालू करणार आहे.
हुट हुट हुट. हे बघा मस्त आता साईज मस्त झाले. चौवेचाळीसाव्या दिवशी म्हणजे काल एकतीसची साईज होती, म्हणजे आज निश्चितच ती साईज वाढली असेल. एकदम मस्त साईज झाली. आणि हे बघा या उंदराने पण, ह्या बघा उंदराने पण जाम फोडल्यात गो बॅगा. ह्या बघा या इकडून उंदीर उंदीरही भरपूर आहेत शेडमध्ये, त्यांनाही खाद्य होते खायला. तर अशा प्रकारे आपले रोजचे काम आहेत. त्याच्यामुळं व्हिडिओ कधी कधी काय होतं, व्हिडिओ यायला उशीर होतो. काही काही मित्र म्हणतात रोजच व्हिडिओ टाका, असे काम राहते, त्याच्यामुळं व्हिडिओला पण माझ्याकडून उशीर होत आहे, त्याबद्दल सगळ्यांची माफी मागतो. जेव्हा जेव्हा वेळ भेटतोय तसं मी व्हिडिओ टाकतोय, पण रोज टाकण्याचा मी व्हिडिओ टाकण्या रोज व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करेल मित्रांनो. कधी पण कोंबडी खाताना नाही का मित्रांनो, कोंबडी दीड ते दोन किलोचीच खा, जास्त मोठी कोंबडी खाऊच नका. आता कसं आहे, जो कोंबडी कोंबडीचं चिकन जो खाणार आहे त्यांनी जर दीड ते दोन किलोची कोंबडी मागितली तर जे फार्मर आहे ती त्यांच्यावर अशी वेळ येणार नाही जास्त दिवस. कारण हे कसं आहे, कंपन्या आहेत नाही का, मनमानी कारभार राहत आहे कंपन्यांचा, लईच लय वैताग राहतो कंपन्यांचा, का तुम्ही एवढे दिवस ठेवा तेवढे दिवस ठेवा. त्याच्यामुळं मी नाही का प्रीमियम कंपनी मी बदलली आणि ही कंपनी ठेवली.